राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे काय आहेत त्यांना कोण रोखू शकत आहे हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे त्यांचा पाय नाही ठेवू देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवणारे महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक या करू नका तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय कारण दादा जारंगी पाटलांचं सहाव्यांदा उपोषण सुरू आहे आणि त्याच धर्तीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब सोलापूरला येत आहेत मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मनोज दादांच्या सभेचं आयोजन आम्ही करणारी ही सगळी मंडळी आहे आम्ही सगळेजण मिळून ज्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री इथे येतील त्या दिवशी आम्ही त्यांना निवेदन करतो आहे की मनोज दादांचं उपोषण हे लवकरात लवकर संपलं पाहिजे त्याच्याकडे गांभीर्याने या सरकारने बघितलं पाहिजे मनोजदादा जे सांगतात ते तंतोतंत तशा पद्धतीचा त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे काल सोलापूरमध्ये स्वघोषित मराठा समन्वयक माऊली पवार जे महाविकास आघाडीचा अजेंडा चालवत आहेत लोकसभेत घेतलेलं टेंडर अजूनसुद्धा विधानसभेपर्यंत न्यायचं आहे या दृष्टिकोनातून ते काल सांगत होते की राज्याचे मुख्यमंत्री सोलापुरात येत आहेत त्यांना आम्ही पाऊल ठेवू देणार नाही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब हे काय आहेत त्यांना कोण रोखू आहे हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे त्यांचा पाय नाही देणार देणारे त्यांचा पाय जागेवर राहील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो जे चा की जे महाविकास आघाडीचा अजेंडा आहे महाविकास आघाडीचे चार टाळके सोबत घेऊन स्वतःला मराठा नेता समजणारे यांनी स्वतः समजून घ्यावं की यांना कुठेही अटक करू नका तर यांना गर्दीमध्ये मोकळं सोडा मग कळेल की राज्याच्या मुख्यमंत्र्याची ताकद काय आणि आपण काय कारण आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलल्याशिवाय आणि ते बोलत असतानाच जरंगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय तुमचं दुकान उघडत नाही हे आम्हाला माहीत आहे मनोज दादांचं नाव घेतलं तर मराठा बांधवाला असं वाटतं आहे की माझ्यासाठी बोलतो आहे पण हे माझ्यासाठी बोललं नाही तर स्वतःची दुकानदारी चालवण्यासाठी माऊली पवारने केलेलं वक्तव्य आहे कारण आत्ताच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडून चार कोटीचं टेंडर घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत मी जाहीर सांगू शकतो कुठल्या नावाने घेतले याच रा शहर उत्तरच्या आमदारांचे पाय जळून कशा पद्धतीनं बायकोला स्वतःच्या त्यांच्या संस्थेत कामाला लावण्याकरता विनवण्या केल्या आणि मराठा समाजाचा मी नेता आहे मग मला काहीतरी केलात तर समाजाची मतं तुम्हाला मिळतील अशा पद्धतीचं वातावरण तयार करून सो फायदा घेणाऱ्यांनी एकनाथजी साहेबांवर बोलण्याची ताकद दाखवू नये आपण काय आहोत आपल्या लायकीत राहून बोलावं कारण आपल्यासोबत असलेली माणसं ही कधी निघून जातील आणि आपण कधी उघडे पडाल हे लक्षात येणार नाही कारण आपल्याला असं वाटतं की हा समाजाची भूमिका ही समाजाची भूमिका नाही तर त्याच्या मालकाने दिलेली त्याला सुपारी आहे आणि ते वाजवायचं काम माऊली पवार करत आहे एवढंच मी जाहीर सांगतो उपोषण आंदोलनाचा लढा अशा पद्धतीनं जरंगे पाटलांचं नाव घेऊन वैयक्तिक चालूच नाही या मताशी मी पण आहे आम्ही कधीच असं केलं नाही की मनोज दादांचं नाव घेऊन आमचं राजकारण व्हावं आम्ही आमची भूमिका जाहीर केलेली आहे मनोज दादांना म्हणण्याप्रमाणे राज्य सरकारनी आरक्षण तंतोतंत दिलं पाहिजे म्हणजे त्याच्यात कुठेही आम्ही राजकारण जरी असलो तरी ते असं द्या तसं द्या असं मी कधीच म्हणलं नाही मनोज दादा जसं सांगते तशा पद्धतीचंच आरक्षण द्यावं या भूमिकेसाठी हे जरी भारतीय जनता पार्टीचे असतील मी जरी असलो तरी आमची भूमिका शिवसेनेत जरी बहुतिलीभो असते बहुत आमची भूमिका तशी आहे आम्ही कधीच आडेवेडे घेत नाही आणि कधीही आम्ही मनोज दादांचा वापर स्वस्वार्थासाठी केलेला नाही काही लोक स्वस्वार्थासाठी मनोजदादांचा वापर आता करायला लागलेले आहेत मागंसुद्धा तुम्ही बघितलं होतं प्रणितताई ज्या पद्धतीनं मनोजदादा सोलापूरला आल्यानंतर त्यांना बुके देण्याकरता कशा पद्धतीची धडपड करत होते आणि आत्ता एवढे दिवस मनोजदादा उपोषण त्यानंतर एकदा झालं आत्ता एकदा झालं पण खासदार झालेल्या प्रणितताईला कधीच वाटलं नाही की मनोजदादांना लेखी स्वरूपामध्ये सगळ्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून काय बोलले राज्यसभेमध्ये त्यांनी की मनोजदादांचं उपोषण संपवा अहो मनोजदादांची मागणी काय होती ज्या पद्धतीची मागणी होती त्या पद्धतीचं तुम्हाला तुमच्या तोंडातून बोलायला काय घडलं होतं पण तुम्ही नाही बोलू शकलात माझं तर स्पष्ट मत आहे जी काही महाविकास आघाडीची पिलावळी इथं काम करते त्यांनी एक गोष्ट समजून घ्या की तुम्ही माऊली पवारांनी पहिला त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता की शेजारी उभारलेल्या लोकांनी असं लेखी स्वरूपात प्रणित तेनं त्यांनी लिहून आणावं की मनोज दादा ज्या पद्धतीनं सांगतात की सर सकट ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावं हे लिहून आणण्याची ताकद प्रणित इथकडं कडून आणण्याची माऊली पवारांकडं आहे का आणि असेल तर त्यांनी लिहून आणून दाखवा ह्याच्या पुढच्या काळात मी त्याच्याबद्दल कधी बोलणार नाही शंभर टक्के मी एक सांगतो एका पक्षाचा जरी जिल्हा प्रमुख असलो तरी माझी भूमिका ही जाहीर आहे की मुख्यमंत्र्यांनी तसं करावं या भूमिकेशी मी आहे आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजी असतील ह्या सगळ्यांनी जे सत्तेत वसलेले जे प्रमुख नेते आहेत यांनी सगळ्यांनी मनोजदादांच्या दादांच्या म्हणण्याप्रमाणे म्हणण्याप्रमाणे म्हणजे मला फिरून नाही सांगायचं मनोजदादा ज्या पद्धतीनं सरसकट सांगतात त्या पद्धतीनं हे दिलं पाहिजे या भूमिकेचं मी आहे मी हेच सांगतो तू ज्यांचं काम करतो ज्यांचं टेंडर उचललं आहे त्यांच्याकडून लिहून आण कारण तू वारंवार सांगत असतो ना हे अन्न मतं नको अन्न मतं घाला तर का त्यांच्याकडून लिहून का आणू नाही शकत त्यांच्याकडून लिहून आणून दाखव की ज्या पद्धतीनं प्रणित बाबतीत आपण सांगतो आता अजून त्यांच्या नातवाला आणून इथं मध्ये मध्ये उभा करायचं काय तर चाललंय ना त्यांच्याकडून म्हणून म्हणलं प्रणितताईकडनं नको तिच्या पप्पाकडनं लिहून आणा पण एकदा लिहून आणा माऊली पवारने लिहून आण आणि मग गणेश डोंगरे असतील विनोद भोसले असतील यांना सोबत घेऊन पिराव उभं जात दोघांना लोकांना घ्यायचं पिवडा आणि ह्यांची भूमिका तशी आहे म्हणायच्या म्हणा ना एकदा की आमच्याकडे लिहून आणलेलं पत्र आहे म्हणून मग बोलू आपण हा विचारांचा लढा प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने मराठा आरक्षणाचा लढा लढत आहे महाराष्ट्रात अशा अनेक संघटना अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काय अशी तुळमात्र शंका नसायला पाहिजे की आम्ही कोण कोणाच्या नेतृत्वात काम करावं हा जसं काका सांगितल्याप्रमाणे विचाराचा लढा आहे काही लोकांनी जे दुकान मांडलंय ते दुकान बंद झालं पाहिजे आणि का बर एका विशिष्ट माणसाला ताकद देण्याकरताय विशिष्ट पक्षाला ताकद देण्याकरता असं जर तुम्ही अजेंडा मनोजदादांचं नाव घेऊन वापरत असाल तर कदापि समाज म्हणून गप असणार नाही तुम्ही एकदा समाजाचं मनोजदादांचं नाव सोडून तर बाहेरून बघा मग कळेल